ان <laughs> کان 没得。 ಒಂದು ಬಾರ್ಲೋ ಸ್ಟೈಲ್ ಚಟಕಿ ಒಂದು ಬಾರ್ಲೋ ಮೀರೆಸ್ ವರ್ಷ ಇ ಆ ಯಾಚಾಮध्ये બऱ्यापैकी अच्छा आणि 8 17 पासून तर मी ತಿತಾ सुद्धा 17 ते 24 ಇಲ್ಲಿ ತ येईल ಕರೆತ ಹೋಗೋ ಹಹ ಹ ಆ ಕಂಬೋರೆ ಆಲೋ ಹ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಬಾರ್ ಆ गोंदिया ಜಿಲ್ಲಾ मध्ये चिकनगुन्यापेक्षा मलेरियाचं प्रमाण थोडंसं आपल्याला वाढताना दिसत आहे तर आपल्याकडे सध्या मलेरियाचे टोटल जी जानेवारीपासून एकशे बावीस रुग्ण निघालेले आहेत त्याच्यामध्ये जून महिन्यामध्ये अठ्ठावन्न आणि जुलै महिन्यामध्ये आत्तापर्यंत शेहेचाळीस रुग्ण निघालेले आहेत आणि मेनली जो आपला देवरी एरिया जो आहे देवरीमध्ये काही पालांदूर गोनाडी पकोडी आणि सालेकासामधलं विजेपारा आणि दरेकासा या भागामध्ये या रुग्णांचं प्रमाण जास्त आहे आणि याच्यासाठी आपण तर डेंगूचं तसं आपल्याकडे प्रमाण कमी आहे डेंग्यूचे आपल्याकडं आतापर्यंत मुंबईश्वरी म्हणजे फक्त चार या वर्षामध्ये चार रुग्ण निघालेले आहेत आणि चिकन बाबतीमध्ये टोटल आपल्याला समजा तेरा रुग्ण आहेत आणि ह्या महिन्यामध्ये एक रुग्ण निघालेला आहे मागच्या महिन्यात जूनमध्ये आपल्याला सहा रुग्ण निघाले होते तर त्याच्यासाठी आपण उपाययोजना अशा केलेल्या आहेत की आपल्याकडं आपण फवारणी करत आहोत ब्याण्णव गावामध्ये आपण जे काही आपले क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आपल्या ज्या ठिकाणी जास्त रुग्ण निघण्याची शक्यता आहे किंवा आपल्याकडे ते गावांची यादी आहे त्या गावांची आपण ब्याण्णव गावांमध्ये आपण फवारणी केलेली आहे आणि तसंच ग्रामपंचायत आणि नगरपालिका यांना पण आपण कॉन्टॅक्ट केलेला आहे की आपल्या क्षेत्रामध्ये आपण जर आपल्याला फॉगिंग करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडून त्यांना मेडिसिन वगैरे जे काही फॉगिंगसाठी लागतं आणि मशनरी लागते ते आपण उपलब्ध करून देतो आणि बाकीचं मग त्यांना जे करायचं असेल ते करू शकतात काही रुग्ण दगावले का सर आपल्याकडे दुर्दैवानं एक मलेरियाचा मागच्या महिन्यामध्ये एक मृत्यू झालेला आहे परंतु ती बाहेरून आलेली रुग्ण होती व ती आपलं मेडिकल कॉलेजला तत्काळ ॲडमिट केली व तिनं रिस्पॉन्ड नाही केला परंतु ऑदर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की त्याच्यासाठी आपण सगळ्या आशांना आपण रॅपिड डायग्नॉस्टिक किट दिलेलं आहे म्हणजे तत्काळ रक्ताची तपासणी करून लगेच रुग्ण आहे किंवा नाही ते आपल्याला लगेच समजतं आणि जनरली जे शेतामध्ये जाणारे आहेत किंवा फॉरेस्टमध्ये आहेत किंवा कामासाठी बाहेर जाणारे आहेत जंगलामध्ये किंवा बाहेर गाऊन जे येणारे रुग्ण म्हणजे व्यक्ती आहेत त्यांची आपण रेग्युलर तपासणी करत आहोत